एप्रिल 2025 या महिन्यात एकूण 10 दिवस बँका बंद असतील. चला तर मग जाणून घेऊया एप्रिल महिन्यात बँका कोणकोणत्या दिवशी बंद असतील. महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 1 एप्रिल रोजी भारतातील सर्व बँका बंद असतील. 1 एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष सुरू होत असल्याने RBIच्या नियमांनुसार सर्व बँकांना या दिवशी सुट्टी घ्यावी लागते. 6 एप्रिल रोजी रामनवमी तसेच रविवार असल्याने भारतातील सर्व बँका बंद असतील. 10 एप्रिल रोजी महावीर जयंती असल्याने बँका बंद असतील. त्यानंतर सलग 3 दिवस बँका बंद राहतील. 12, 13 आणि 14 तारखेला सलग 3 दिवस बँका बंद राहतील. 12 एप्रिल रोजी दुसरा शनिवार असल्याने तर 13 एप्रिल रोजी रविवार असल्याने व 14 एप्रिल रोजी भीम जयंती म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने सलग 3 दिवस बँका बंद राहतील. 18 एप्रिल रोजी गुड फ्रायडे असल्याने बँका बंद असतील. 20 एप्रिल रोजी रविवार असल्याने भारतातील सर्व बँका बंद राहतील. त्यानंतर सलग 2 दिवस बँका बंद असतील. 26 एप्रिल रोजी चौथा शनिवार असल्याने तसेच 27 एप्रिल रोजी रविवार असल्याने महाराष्ट्रातील तसेच भारतातील सर्व बँका बंद असतील. अशा प्रकारे एप्रिल 2025मध्ये एकूण 10 दिवस बँका बंद राहतील, तर 20 दिवस बँकेच्या कार्यालयीन वेळेत बँका सुरू राहतील. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा तसेच कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.